नमस्कार मित्रांनो, गाडा मालक या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत मसा यात्रेमध्ये आणि मसा यात्रेमध्ये उत्कृष्ट असा बैल बाजार भरला जातोय आणि आज खूप चांगला असा महादेवाचा नंदी विक्रीसाठी आला होता आणि खूप मोठी अशा रकमेने त्याची विक- खरेदी विक्री झालेली आहे आणि आज मालकसुद्धा सोबत आहे, त्यांच्याशी आपण आज चर्चा करूया. आणि खूप सारा अ, प- इथे सर्व सहकारी जमलेले आहेत, प्रेक्षक वर्ग जमलेले आहेत बैल बघण्यासाठी आणि दादांना विचारा, दादा तुमची ओळख सांगा.
माझी ओळख अ, देवराम सखाराम लांडे, पुणे जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष आहे, जिल्हा परिषदचा विद्यमान सदस्य आहे आणि आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. मी या ठिकाणी खरं तर बॅनर लावून बैल ऐकतो. माझा हा खरं तर काळे बांगा सर्व काळा बांडा बैल हा खरं तर मालकाने घेतला, त्यांच्याशी तुम्ही नाव ओळख पण करून घ्या. बोला.
अ, बघा मित्रांनो, आज विक्रमी अ, खरेदी झालेली आहे आणि मालकसुद्धा सोबत आहे. खूप चांगला असा महादेवाचा नंदी त्यांनी आज घेतलेला आहे आणि अ, आज मालकसुद्धा आहे. दादा, तुमची ओळख सांगा.
नामदेव बाळाराम पाटील.
अ, आज तुम्ही खूप चांगला अशी विक्रमी खरेदी केलेली आहे, किती रुपयाला खरेदी झाली?
तीन लाख एकावन्न हजार.
अ, बघा मित्रांनो, खूप चांगली अशी मोठी विक्रमी अशी खरेदी झालेली आहे आणि अ, अ, आज अ, विक्रे मालकसुद्धा आहेत, दुसरे मालकसुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारा. दादा, आज तुम्ही आले, कसा वाटतंय आज यात्रेचा आज जो अ, स- पूर्ण स सहकारी आणि प्रेक्षक वर्ग जमलेला आहे, काय वाटतं आज यात्रेबद्दल?
मला एकदम खुशी खुशी वाटते. मला मालक पण अ, चांगला भेटला. खरं तर अ, तीन लाख एकावन्न हजार रुपयाला हा माझा हे मागे सर रे बाय बैल दुसऱ्या हा काळा मोरा अ, काळा हे बारा ऐक ना दादा, काळा बाळा बांडा बैल मागे सर दादा, काळा बांडा बैल हा आपण तीन लाख एकावन्न हजार रुपयाला दिला आहे. आणि हा इकडे आपण बघू शकताय हा काळा मोरा, हा सकाळी बैल गाडीतून उतरल्या उतरल्या हा काळा मोरा बैल हा दोन लाख एकावन्न हजार रुपयाला हा बैलाची विक्री झालेली आहे. गाडीतून उतरल्या उतरल्या गिरायका माझ्या मंडपावर थांबून होती. खरं तर लोकांना माझी बैल सकाळी पहाटे शिवनेरीच्या पायथ्याशी अ, असणारं आमचं केवाडी गाव आणि मी शिवनेरीच्या पायथ्याशी राहतोय, जुन्नर शहरामध्ये मी राहतोय. अ, माझी आताची जिल्हा परिषदची भावी उमेदवार माहिता अमोल लांडे ही खरं तर इथं पाच वाजता येणार आहे आणि त्या जिल्हा परिषदच्या भावी फिक्स उमेदवार आणि जिल्हा परिषदच्या फिक्स म्हणण्यापेक्षा जिल्हा परिषद सदस्य माहिता अमोल लांडे ह्या या ठिकाणी पाच वाजता येणार आहेत. आणि माहिता अमोल लांडे आल्यानंतर ह्या मालकांच्या ताब्यामध्ये पाच वाजता मिरवणूक काढून त्यांच्या बिरडाव आम्ही बैला पाच कर पोच करणार आहेत. मी खरं तर फार खुशी खुशी आहे. माझ्या आयुष्यामध्ये हे जे शेतकरी आहेत सगळे, हे सगळे माझे मित्र आहेत. यांच्यासाठी संध्याकाळी जेवणाची व्यवस्था म्हणजे मटण भात आम्ही संध्याकाळी यांना चिकन भात आम्ही या ठिकाणी देणार आहेत. सर्वांनी जेवणासाठी यावं. संध्याकाळी आठ ते दहा दोन तास इथं ऑर्केस्ट्रा आहे, करमणुकीचा कार्यक्रम आहे आणि पाच वाजता या बैलांची मिरवणूक आहे. खरं तर माझ्यासोबत आलेले माझे पैलवान, माझे बंधू रोहिदास शेठ गोलब साहेब असतील, आमचे दुसरे बंधू मधु शेठ लवंडे आहे, माझा बैलांचा खरं तर सेवा करणारा जयराम लालू जडर, तानाजी खरात, शिवाजी लांडे, आमचा काशीनाथ बुळे. खरं तर ही सगळी मंडळी जवळजवळ शंभर एक मंडळी माझ्याबरोबर आहे. शंभर मंडळी आम्ही कालला इथं आलेलो आहे. तुम्ही पण आमच्या संगती संध्याकाळी जेवण करा. आपल्या चॅनलचं नाव काय?
बाळा मोरे बेचाळीस एकावन्न. गाडा मालक बाळा मोरे.
गाडा मालक बाळा मोरे एक्कावन्न बेचाळीस.
बेचाळीस एकावन्न.
हे लाईव्ह चालू आहे आता. टी व्हीला आपल्याला लोक घरामध्ये बघत असतील. आपली ही गर्दी आहे ना, ही सगळी लोकमत आहे. साम टी व्हीला संध्याकाळी सर्वांना बातमी बघायला भेटेल. आता मी अधिकचं काय बोलत नाही, परंतु माझ्या काळ्या भांड्याची विक्री तीन लाख एक्कावन्न हजार आणि काळ्या मोरेची विक्री दोन लाख एक्कावन्न हजार इथं जाहीर आहे. आपण बॅनर बघू शकता. बॅनर लावून बैल विकतो आम्ही, खोटा माल विकत नाही. मी व्यापारी नाही, मी फक्त शेतकऱ्यांचा, नोकर वर्गाचा, लहान मुलांचा, गोरगरीब जनतेचा मी राखणदार आहे. माझ्या का घमेंडी नाही. मी रात्री पेंड्यावर झोपलो होतो इथं. जे लोकांनी मटण भात खाल्लं तेच मी मटण भात खाल्लं. फार मी बारा वाजता जेवलो. माझ्या का गर्व अभिमान ही गोष्ट अजिबात नाही. जुन्नर तालुक्यातून तांबे पाडाळी गटातून आलेले सगळे माझे मतदार अगदी खुशी खुशी संध्याकाळी जेवा. इथं कुणाला दादागिरी झाली तात्काळ फोन करा. माझा नंबर आहे नव्वद अकरा एकतीस बहात्तर बहात्तर. माझा नंबर आहे बहात्तर बहात्तर आहे आणि गडी बहात्तर बहात्तर आहे.
बघा दा, खूप चांगलं असं मालकाने सांगितलेले आहे आणि दिलदार मनाचे सुप्रसिद्ध असे मालक सुद्धा आहेत आणि खूप अशी गर्दी जमलेली आहे.
पहिला सगळे घे.
अं, दादा, आज गर्दी बघायला अं, इथे आलेले सर्व प्रेक्षक आले आहेत, कसं त्यांचं म- मनोरंजन कराल?
हे बघा, तुमचा म्हणजे खुशी खुशी करतो. तुम्ही बैलाचा फोटो काढा, फोटो फुकाटे पण बैल मातर इकाते. फोटो फुकाटे बैल मातर इकाते. अशा प्रकारची घोषणा करतो. आणि आलेल्या म्हशीच्या यात्रेकरांना आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या आणि या म्हसोबाला आम्ही येतो. आमचा जवळजवळ स्वयंपाक चालू आहे. इथं रोजचे हजार माणसं जेवतात. सकाळी दोन तास चहा पाणी प्रत्येक यात्रेला. आता माझ्यात म्हणताना नाही, कोणी या, ओळख असो नसो, चहा पाण्याची व्यवस्था इथं.
मस्तपैकी चहा पोहे नाश्ता झालेला आहे, संध्याकाळी जेवण आहे. आता सुद्धा कोणाची जेवणाची सोय नसेल तर एक वाजता इथं जेवा, अगदी खुशी खुशी. जोरदार टाळ्या वाजवा एकदा सगळेजण. धन्यवाद.
खूप चांगलं असं दादांनी सांगितले. आज खरेदी केलेले आहे, त्यांच्याकडे सुद्धा आपण जाणार आहोत. अं, दादांना सुद्धा विचारूया.
त्यांचा घ्या ना हो, मुलाखत द्या ना दादा, त्याला काय काय घालणार सांगा.
अं, एक मिनिट. आज अं, मालक सुद्धा आज खरेदी केलेले मालक सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांना सुद्धा विचारूया.
हो तुम्ही मागे सर बाबा, ते काय काय घालायचं सांगा
अं, दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रमोद नामदेव पाटील, राहणार गोवे भिवंडी, छोटा गोव्या.
त्या बाजूने घ्या.
आणि आमच्याकडे अजून एक चांगला बैल आहे, म्हणजे टॉपचा प्लेअर साताऱ्यावरून आणले. कुठे खंत, कुठे आम्हाला पैरा नव्हता भेटत. आज बाबाला सांगितलं, भरपूर आम्ही नियोजन केलं, पण चांगला बैला पैराना बैल आमचा उजेडामध्ये नाही. पण आज म्हशा जत्रेला आले विकी भगत, सँडी, त्याच्यानंतर दर्शन, बंटी, आज भरपूर आनंद भ भरवडीचा नियोजन आहे पोरांचा सोबत आहे आमच्या.
हॅलो नमस्कार बाबा.
त्यांच्या नियोजनामार्फत आम्ही चांगला एक बैल, म्हणजे म्हशाचा एक टॉपचा प्लेअर, म्हशामध्ये त्याचा गाजावाजा असा जाणारा बैल आम्हाला भेटला.
हा वाईट चालू आहे, कुठे आहे तुम्ही?
आणि बाबाच्या खरोखर मी त्यांचा मुलगा असून मी त्यांचा धन्यवाद देतो का मला खूप खूप छान वाटला का असं मला मोठा नियोजन करायचं होता, म्हणजे बिंजोचा नियोजन करायचं होतं.
रात्री आलो. तुम्ही कुठे?
आजकाल छोटे छोटे ब पैरे करून मजा नव्हती.
हा
आज बिंजोचं नियोजन, झाडाखाली बसायचं, मस्त नाव दिला, म्हणजे एक नंबर बैल पलो या न पलो, तर आमचा एक आमच्या दावणीला असा वाघ पाहिजे होता आणि तो खरोखर बाबांनी घेऊन दिला.
या ना मग आज आज या या या
ती तर माझ्यासाठी गॉड गिफ्ट म्हणून आहे. आणि त्या बाबांना धन्यवाद आणि आलेल्या मंडळींना.
माझ्या हॅलो, त्याला खायला काय घालणार
बघा, दादा सुद्धा बोलतात. बघ
खायला जे आम्ही खाणार नाही ते चांग चांगला त्याला खा- खायला घालणार आहे.
सकाळी? त्याला नाश्त्याला काय देणार सांगा?
असा नाश्त्याला त्याला दूध आणि काजू बदाम नक्कीच देणार आम्ही. असा पाच पाच लिटर दूध घरच्या गाई आहेत आमच्या.
किती दूध देणार? सकाळी पाच लिटर, संध्याकाळी म्हणणार नंतर दुसरं खाद्य काय?
हां, संध्याकाळी पाच लिटर दूध आहे. दुसरा आता म मक्याचा ऊस ऊस आहे, मक्याचा अरबा आहे, भरपूर आहे.
त्याला बदाम खारका लागतं आहे का तुमच्याकडे?
बदाम का बाबा आमचा रिटायरमेंट फौजी आहे, तर त्याला बदाम कारकाची कमी असणार का? त्यांची पेन्शन पेन्शन बाबा त्या बैलावर घालवणार आहे.
शाबास शाबास. बावऱ्या, तुला दूध प्यायला आहे, तू रडू नको, तुला बदाम खारका आहेत.
अजून काय पाहिजे?
माझ्यापेक्षा चांगला मालक आहे माझा बावऱ्या, लय भारी. त्याला सांगितलं कळतं बरं का.
बघा मित्रांनो, सुप्रसिद्ध गाडा मालक मुंबईमध्ये आता नवीन एक चेहरा बघायला मिळणार आहे आणि आज त्याही खरेदी केलेले आहे तीन लाख एक्कावन्न हजाराचा नवीन चेहरा आज बघायला मिळणार आहे.
मी माझ्या का महाराष्ट्र पेंटिंग आमचा मारतंड हो, आमचा मारतंड महाराष्ट्र चॅम्पियन
आणि खूप चांगली अशी खरेदी, खूप विक्रमी खरेदी आज म्हसा यात्रेनिमित्ताने केलेली आहे. दादा, आता तर तुम्ही खरेदी केलेलीच आहे, आता काय वाटतंय, नक्की टप्पा दिसणार का?
नक्कीच टॉपचा प्लेअर आणि खरोखर आम्ही काही ना विजयाचा झेंडा फडकवणारच हंड्रेड पर्सेंट आणि गुलाल हा होणारच हंड्रेड पर्सेंट.
शाबास दादा.
बघा मित्रांनो, आज गर्दी सुद्धा, म, प्रेक्षक सुद्धा जमलेले आहेत. अं, मग नंदीचं नाव सांगा.
बावरे
नंदीचं नाव आहे बावऱ्या आणि प्र प्रत्येक मशाच्या प्रेक्षकाचा मन जिंकणारा असा बावऱ्या आहे आणि टॉपचा प्लेअर आहे मशाचा, आणि तोच मोठा अभिमान आहे.
अं, बघा मित्रांनो, आज मुंबईमध्ये नवीन एंट्री झालेली आहे आणि टॉपमध्ये पळणार आहे आणि तो आहे बावऱ्या.
एक नंबर काढ. ऐका ऐका हो
साडेतीन लाख रुपयाची खरेदी, वि विक्रमी खरेदी आणि ते पण म्हसोबा यात्रेमध्ये आज झालेली. अ, अ, चांगले असे अ, प्रेक्षक सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारूया. दादा, काय वाटतंय?
बघा विचारूया, आपले मित्र सुद्धा सोबत आहेत. दादा, आज खूप म- चांगला असा नंदी आहे अं, आणि टॉपची खरेदी झालेली आहे. काय वाटतं आज तुम्ही म्हसा यात्रेमध्ये आलेले आहेत?
नक्कीच अ, मी तर एवढं सांगेन की नामदेव पाटील साहेब जे गोवा भिवंडीचे आहेत, त्यांचा आधीपासून नाव होताच, तर अ, त्यांना खूप अ, म्हणजे शौक आहे छकड्याचा आणि आज त्यांनी एवढी मोठी खरेदी केली तर खरोखर मन भरून आलं, कारण की आमच्या एरियामध्ये ना एवढी मोठी खरेदी कोणी केली नाही. नामदेव नामदेव पाटील साहेबांनी खरेदी केली. आम्ही नक्की त्यांच्या पाठीशी असणार, प्रत्येक अ, अड्ड्यावर असणार शंभर टक्के. खूप आनंद झाला त्यांनी मोठी खरेदी केली त्याच्याबद्दल.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं सांगितलंय प्रेक्षकांनी आणि दादा सुद्धा बोलतात, दादांना सुद्धा बोलाय. दादा बोला.
पंढरी शेठ फडके जे नाव महाराष्ट्रामध्ये गाजतंय, त्या पंढरी शेठ फडके तुम्ही कोण आहे?
मित्र मित्र आहेत.
हे मित्र मित्र आहेत.
बघा मित्र सुद्धा आहे आणि आपले दहा दहा नंबरचे सरकार अं, शर्यत क्षेत्रामधले देवमाणूस म्हणून पंढरी शेठ फडके त्यांचे मित्र सुद्धा आहेत आणि त्यांनी आज साडेतीन लाख रुपये खरेदी केलेले, विश्वविक्रमी खरेदी मसा यात्रेमध्ये. बाबा, कसं वाटतंय?
ठीक वाटतं आता काय, तर ठीक वाटतं म्हणून तर घेतला आहे.
आनंद वाटतो का आज?
आनंद आनंद वाटतो, सवालच नाही ना.
आज एवढे प्रेक्षक वर्ग जमलेला आहे.
अजून घाटावरून मी बैल घेतला, त्याला पाच सात बैल लागले, पण एकच बैल त्या जोडलाच पडला नाही. आता वाघ आपला काय करतो बघू पुढे.
बघा, बाबांना सुद्धा खूप चांगला असा आनंद झालेला आहे.
मी स्वतः पहिले हाकलायचो असं.
अं, आपले मित्र सुद्धा आहेत, कारण ते बैलासोबत आहेत. दादा, काय वाटतंय आजचा आनंद?
मला जाम बरा वाटतोय. आमच्या गावात असा कोणताच बैल नव्हता, म्हणजे सा आठ गावात आमच्या इथे कोणता बैल नाही असा. तो बैल आम्ही आज घेतला ना. म्हसाच्या यात्रेतला सगळ्यात भारी बैल आमच्याकडे आहे. आम्हाला वाटला नव्हता हा बैल आमच्या दावणीला येणार. आमच्या अण्णांनी आम्हाला फक्त असा हे दिला का आपण घ्यायचा का नाही हा बैल. तर आम्ही पोरं सर्व बोललो का बघा अण्णा तुम्हाला कसं वाटतं. अण्णांनी काहीच हे केलं नाही. अण्णा गेले आणि डायरेक्ट साहेबांना विचारला आणि साहेबांनी सांगितलं ना, अण्णांनी घेतला बैल. आम्हाला त्याची जाम खुशी झाली. आता हा बैल आमच्या दावणीला जाणार. आता बघा तुम्ही फक्त कसा धप्पा देणारच देणार. आम्ही या सीझनला धप्पा देणार सगळ्यांना.
हले नाचलाय
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं दादाने सुद्धा सांगितलेलं आहे आणि धप्पा मुंबईमध्ये नवीन एक धप्पा देण्यासाठी बावऱ्याची एंट्री झालेली आहे आणि छोटा प- हे सहकारी सुद्धा आहे. दादा, काय वाटतं तुला, आनंद कसा वाटतोय?
आम्हाला आनंदच वाटतो, कारण की नामदेव शेठने बैल घेतलेला आहे, खूप मोठा बैल घेतलेला आहे, विक्रमी खरेदी केलेली आहे. आम्हाला खूप चांगलं वाटतंय.
बघा, खूप चांगला सुद्धा आनंद वाटतंय आणि आपल्यासोबत अ, एक सुट्टी मेकर अनिल आपल्या सोबत आहेत. अनिल, काय वाटतंय तुला आज तू शर्यत क्षेत्रामध्ये सुद्धा तुझं सुद्धा नाव आहे, आज एवढी मोठी विक्रमी खरेदी नामदेव शेटने केलेली आहे, काय वाटतंय?
काय खूप आनंद झाला. माझं आणि त्यांचा परिचय नाही. मी बैलगाडीला सुट्टी मेकर आहे. खूप आनंद झाला. महारा मुंबईमध्ये पहिली खरेदी आहे, एवढी विक्रमी खरेदी.
अ, बघा मित्रांनो, प्रेक्षक वर्ग सुद्धा खूप आनंदी आहे आणि आपल्यासोबत पैलवान सुद्धा आहेत, अ, बंधू आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारूया.
हा डावा माझे म- बंधू येते मला.
बाबा, काय वाटतंय?
अगदी व्यवस्थित, अगदी बैल घेताना सुद्धा आपण आम्ही दोघं भाऊ होतो आणि व्यवस्थितपणाने अगदी कार्यक्रम झाला. तसंच आपल्याकडे सुद्धा एक वाघ असा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, त्याचं नाव मार्तंड म्हणून आहे. एकच नंबर अगदी.
बघा, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेले आहेत आणि त्यांनीच ही खरेदी केलेली आणि आज विश्वविक्रमी रेकॉर्ड मशा यात्रेनिमित्ताने आज त्याही विक्री सुद्धा केलेली आहे. अ, प्रेक्षक वर्ग सुद्धा आहे, त्यांना सुद्धा विचारा. दादा, काय वाटतं, कसा वाटतो आनंद आजचा?
काकांनी नाद पूर्ण केला आज. जुने जुने छकडेवाले आहेत, घोडाबैलात त्यांचं नाव होता, बिंजोडला नाव असायचा आणि आज बिंजोडला खेळासाठी त्यांनी एक नवीन वाघ घेतलेला आहे. नामदेव शेठ पाटील हे नाव अड्ड्यात शंभर टक्के गाजणार आता.
बघा, खूप चांगलं सा- सांगितलेले आहेत आणि मालक सुद्धा आहेत, छोटे मालक. दादा, आज तुम्ही टॉपच्या नियोजनामध्ये बसले आणि मुंबईमध्ये ठप्पा देण्यासाठी तुम्ही आज इथे आलेले आहेत आणि आज विश्वविक्रमी खरेदी केली, कसं वाटतंय?
असा आनंद दिव द्विगुण पूर्ण मशामध्ये आनंद मावत नाही आमचा. आणि म्हसोबा देवाच्या नावाने खरोखरच चांगलं नियोजन होणार आणि नियोजन आमचा बादशाह विकी भगत समोर आहेत, ते पुढील दोन शब्द बोलतील.
बघा, त्यांना सुद्धा विचारूया. अं, बघा दादा, बोला.
धप्पा वगैरे नाही, आम्ही नाद कराडी घेतलाय. नादापलीकडे काय नाही आमचा. धप्पा वगैरे कोणाला हरवण्यासाठी नाही, आमचा शौक पूर्ण करण्यासाठी आम्ही बैल घेतलेला आहे.
बघा, मित्रांनो, खूप चांगलं सांगितलं आणि नियोजनाचा बादशाह आज अ, सोबत आहे, त्यांना सुद्धा विचारूया. दादा, तुमची ओळख सांगा.
माझं नाव विकी भगत आणि बैलगाडा क्षेत्रामधील सर्वात मोठं असं नाव नामदेव शेठ पाटील, गोवे भिवंडी यांना पहिलेपासूनच ना नाद भरपूर होता आणि त्यांनी खरेदी करण्यासाठी आम्ही रात्री आलो होतो. आल्यानंतर आम्ही भरपूर सारे बैल बघितले, तर आम्ही आम्हाला काही बैल आवडले नाही. तर आम्ही इथे आलो तर बाबांना बैल आवडला. न आवडल्यानंतर बैल बघितल्यासुद्धा त्यांनी व्यवहार करून पूर्णपणे व्यवहार पार केला.
अ, बघा मित्रांनो, खूप चांगलं सांगितलेलं आहे. दादा, लोक मैसुरी घेतात, खिल्लार घेतात, तुम्ही एक आगला वेगळा असा हिरा शोधला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
याच्यामध्ये आमच्या बाबांना काहीतरी दूरदृष्टी दिसून आलेली आहे आणि आता शंभर टक्के आमचा नाद पूर्ण करेल म्हणून आम्ही तो घेतला आहे नादासाठी.
बघा मित्रांनो, आज म्हसोबा यात्रा निमित्ताने आणि सुप्रसिद्ध गाडा मालक आज एक नवीन खरेदी आणि नवीन चेहरा म- बघायला मिळणार आहे आणि खूप चांगला असा महादेवाचा नंदी आपण नंदीला दाखवत आहोत.
मागे सर जरा पूर्ण पूर्ण मागे सर
अं, बघा, नंदी शरीराशी सुद्धा खूप चांगली अशी आहे, वशन वगैरे मागचा बांधा सुद्धा एकदम खूप चांगला असा आहे आणि दादांनी अ, जी अ, खरेदी केलेली आहे ती शंभर टक्के टॉपमध्येच पळणार आणि टॉपमध्येच येणार.
मागून घे, मागून घे. हे निघाले का?
इथेच थांबतोय. सर्व सहकाऱ्यांचं मसा यात्रेनिमित्ताने जेवढे सहकारी इथे पब्लिक सर्व दिसत आहेत त्यांना शुभेच्छा देतोय आणि खूप चांगले असे दादांना सुद्धा शुभेच्छा देतोय.
हो ते नाही देवळाच्या ईद मग अण्णा तुला भाडं वाढून देईल मग.
अ, बघूया.
कोण आहेत?
या दादांना विचारा ना, त्यांची अपूर्व राहिली ना.
हा हा, अनिल अ, मित्रांनो, आपल्यासोबत अ, सुट्टी मेकर सुद्धा आहेत अ, मुंबईमध्ये आणि मुरबाडचे आपले सुट्टी मेकर अनिल दादा. दादा, काय वाटतंय, कसा वाटतो नंदी?
हा भविष्य काढणार पुढे.
नाही ना, पण आता आला होता ना देवळावरून इकडे निमगीर खांडी ना, तर तुला पैसे वाढून दे ना बाहेर.
याचा बांधा मला माहिती आहे काय आहे ते. चांगला बैल, त्यांचं नाव काढणार तो मुंबईमध्ये.
बघा, खूप चांगलं असं दादांनी सांगितलंय. अ,
नाही याच्या पुढं सुट्टी मेकर मीच राहणार, याचा ह्यो शब्द आहे त्यांना.
बरं, तुला डबल भाडं भेटेल तुला काय हे.
बघा, खूप चांगलं असं दादांनी आवर्जून सांगितलंय आणि इथेच थांबतोय व सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देतोय.
निमगीरला सोडून इकडे जाते ना
धन्यवाद.
डबल भाडं दे.